नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या, सहा एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार. काही मिनिटापूर्वीच्या बातम्या आहेत. या बातम्या तुम्ही जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे महत्त्वाच्या बातम्या, योजनाविषयक माहिती सांगणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर बघूया आत्ताच्या आत्ताच्या घडीला पडलेल्या बातम्या. तर इथं महत्त्वाची बातमी बघू शकता, भारतात काही दिवसामध्येच लोकसभा निवडणुकांसाठी मतदान पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर विविध माध्यमातून प्रचाराला वेग आला आहे. मात्र सोबतच खोटी माहिती आणि अपप्रचार होण्याचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे हे प्रमाण कमी करण्यासाठी आता एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मने एक खास फीचर भारतातील युजर्ससाठी उपलब्ध करून दिले. त्याद्वारे ते रिअल फॅक्ट्स चेक करू शकतील. तर बघा, नंतरची न्यूज बघा, आंतरधर्मी व विवाहाच्या घटनाबाबत राज्य सरकार गंभीर गंभीर झाले असून अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष कक्ष तयार करण्यात येणार आहेत. तिसरी बातमी तर बघू शकता तुम्ही, दिल्लीच्या बाजारात निष्ठा विकून पवारांची साथ सोडणार मी नाही. ती चौथी बातमी बघू शकता इथं, सुझुकीसाठी जपाननंतर भारता भारत हा दुसरा सर्वात मोठा बाजारपेठ. मारुतीने आतापर्यंत तीन कोटी वाहनाचे केले उत्पादन. चौथी बातमी बघा इथं, C S K versus S R H I P L दोन हजार चोवीस हायलाईट. चेन्नईचा सलग दुसरा पराभव, सनरायझर्स हैदराबादने तीन विकेट विकेटने दिली मात. चौथी बातमी बघा इथं, मुंबई इंडियन्सचा दादूस आला रे, सूर्यकुमार यादवने एंट्री करताच व्हिडिओ झाला जगभरात व्हायरल. चौथा बघा इथं, गोल्ड प्राईस टुडे, आजची प्र गोल्ड प्राईस टुडे बघा, ग्राहकांना दिलासा नाहीच. आजचे दर बघा, बावीस के बावीस कॅरेटचे सोन्याचे भाव बघा चोवीस हजार सातशे साठ आहे आणि चोवीस कॅरेटचे भाव आहेत एकोणसत्तर हज एकोणसत्तर हजार नऊशे पन्नास. नंतरचे आणि महत्त्वाचे न्यूज बघा, आर टी ई ॲडमिशन, शासकीय नसेल तर खाजगी शाळांना प्राधान्य, नियमावली जाहीर. नंतरची न्यूज बघा, सध्या केसांचे सौंदर्य वाढवण्यासाठी केरेटिन उपचार अधिक प्रमाणात करण्यात येत आहेत. मात्र हा उपचार आरोग्यासाठी घातक ठरू शकतो, असे शास्त्रज्ञांनी एका अभ्यासात म्हटले आहे. नंतरची न्यूज बघा, जुआन यांना फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने सर्वात वृद्ध व्यक्ती म्हणून घोषित केले होते. त्यावेळी त्याचे वय त्यांचे वय एकशे बारा होते. नंतरची न्यूज बघा, संजय निरुपम यांचा मोठा निर्णय, दिला काँग्रेसचा राजीनामा, लवकरच राजकीय भूमिका स्पष्ट करणार. पुढील काही दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमधील तापमान मोठी वाढ होण्याची शक्यता. नंतर बघा, नवनीत राणा यांना सुप्रीम कोर्टाचा दिलासा, निवडणूक लढण्याचा मार्ग मोकळा. नंतरची न्यूज बघा, I P एलमध्ये मोठा उलटफेर, पंजाबकडून गुजरातला पराभवाचा धक्का, होम ग्राउंडवर विजयाचं स्वप्न भंगलं. नंतर बघा, बायजूस रवींद्रन, नशिबाने आज आज थट्टा मांडली, अब्जाधीश ट्युशन टीचरची नेटवर्थ शून्यावर, वर्षभरातच सर्व बिघडलं. नंतर बघा, स्टॉक मार्केटवरती एक न्यूज आहे, शेअर बाजारात तेजीचा उच्चांक, सेन्सेक्स निफ्टीने मारली जोरदार मुसंडी. इथं बघा, इथं बघा, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून जाहीरनामा प्रसिद्ध. काँग्रेसचा हा राजीनामा पाच न्याय आणि पंचवीस गॅरंटीवर आधारित. नंतर बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून परीक्षेच्या वेळापत्रकात बदल, सुधारित परीक्षांच्या तारखा जाहीर करणार. मनोज जरांगेचं ठरलं बीडच्या नारायणगडावर आठ जूनला नव्वे नऊशे एकरात सभा, सहा कोटी मराठे सभेला येणार. नंतर बघा, नऊ एप्रिल मुसळधार पावसाचा अंदाज, हवामान खात्याने दिला इशारा. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यात दोनशे नव्याण्णव उमेदवाराचे अर्ज ठरले अवैध. नंतरची न्यूज बघा, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत नवमतदारांना आपला हक्क बजावता यावा यासाठी चोवीस एप्रिलपासून नावनोंदणी करता येईल. नंतर बघा, जी ई एरोस्पेस पुण्यात करणार जी टू फोर्टी कोटींची म्हणजे दोनशे चाळीस कोटींची गुंतवणूक, अत्याधुनिक इक्विपमेंट उत्पादन वाढीला मिळणार प्रोत्साहन. नंतर बघा, आर टी ई अंतर्गत प्रवेशांसाठी शाळांचा प्राधान्यक्रम निश्चित, बनावट कागदपत्राद्वारे होणारा प्रवेश रद्द. नंतरची न्यूज बघा, सेट दोन हजार चोवीस सेट परीक्षा सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मुंबईतील अठ्ठावीस केंद्रावरून चौ चौदा चार चौदा हजार चारशे सव्वीस विद्यार्थी देणार परीक्षा. तर ह्या होत्या आत्ताच्या घडीच्या बातम्या. तर अशाच चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन बातम्या तसेच योजना अंतर्गत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.